दिशूसाठी जी वस्तू आणली ना, आता तिच्या चेहऱ्यावरचा आपण आनंद बघू आणि कशी रिॲक्ट करते ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. चला मग.
खाऊन टाक. इकडे नाही
पिंक कलर.
ते कशी खराब होते पण हे बघ. <laughs> ते दाखव.
चांगलं दिसतंय.
बघ. हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyle सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज तिसरा गुरुवार आहे. तर मला तिसरा गुरुवारचा आज मी सकाळी सर्व आवरून गेली, लादी पुसली गेली, सर्व घरातलं आवरून गेलेली आहे. तर आता मला फक्त पूजा मांडायची आहे, पूजा करणार आहे, कळस वगैरे पूजा मांडून पोथी वाचणार आहे. त्याच्यानंतर बघेल मग जरा बाहेर पण जायचं आहे तर आम्ही जाऊ. तर चला मी आता पटकन आवरून घेते आणि बोलते ना आता तुमच्यासोबत.
तर मार्गशीर्षाचा आज तिसरा गुरुवार आहे आणि तिसऱ्या गुरुवारची पूजा मी आता म्हटलं चला मांडू. आणि मी स्कूलमधून आले आणि सकाळी सर्व आवरून गेले होते, घरातलं लादी पुसून सर्व क्लिनिंग करून गेले होते. म्हणजे आल्यानंतर म्हटलं पूजा मांडता येईल, छान पूजा करता येईल, त्याच्यासाठी लवकर सकाळी लवकर आवरून घेतलं. आणि इथं मस्त छान मस्त पूजा मांडते. आणि आज तिसरा गुरुवार आहे, आज म्हणजे किती पटापट दिवस निघून जातात. तर आता तेच म्हटलं चला. आणि हे आंब्याची पानं मी घेऊन आलेली होती. आंब्याचे तुम्ही कोणते पण नागिनची पानं, आंब्याची पानं अशी यूज करू शकतात. आणि आंब्याचे पण खूप छान दिसतात असं कळस मांडायला. आणि आधीपासून मम्मी किंवा माझ्या सासूचं असंच कळस मांडलेलं पाहिलेलं आहे, तर मी हेच करते, ह्या पद्धतीनेच कळस मांडत असते. आणि सर्व आता कळस मांडून घेते, पोथी वाचते आणि तसं तुमच्यासोबत शेअर करतेच मी. चला मग.
पूजा वगैरे झाली, मस्त छान पोथी वाचली, पूजा झाली आता. तर चला मी आता चहा वगैरे घेणार, मस्त गरमागरम चहा घेते, कारण की मला खायला ना काही इच्छा होत नाही असं उपवासाच्या दिवशी नाही का, चिप्स वगैरे पण नको, कारण की खूप जास्त कफ झालेले आहे, तर त्याच्यामुळे मग ते पण नाही. तर मग चहा ठेवते आता, मस्त चहा घेते आणि बोलते नंतर तुमच्यासोबत.
पूजा वगैरे झाली, चेंज केलं मी आणि खूप जास्त थंडी आहे, तर म्हटलं चला आता चिकू खाऊन घेऊ आपण आणि थोडंसं चहा घेणार.
पिकले का?
मस्त गरमागरम चहा घेते आता.
तर आता मी तुम्हाला माझ्या खूप आवडीच्या, खूप आवडत्या ज्या साड्या आहे ना त्या मी तुम्हाला दाखवणार आहे, ज्या की मला खूप माझ्या ह्या साड्या आवडतात. तर त्याच्यामध्येच आहे अशी मस्त मोरपंखी कलर आणि ही साडी ना खूप खूप छान दिसते, कलर एकदम भारी आहे आणि जे की मला खूप आवडतो, खूप जास्त हा कलर आवडतो आणि खूप छान पण दिसते, नेसायला एकदम चापून चुपून बसते, खूप भारी. त्याच्यानंतर ऑरेंज कलर मध्ये माझ्याकडं दोन कलेक्शन आहे, तर त्या सुद्धा खूप छान, मला खूप आवडतात ह्या साड्या. ऑरेंज कलर मध्ये ही पैठणी आहे. तर ही मी ना माझी ही पैठणी खूप छान आहे. हिचा पदर असा आहे, हा पदर आहे आणि ही खूप छान आहे ही पण, आणि मला खूप आवडते. तर ही पैठणी अशी पण तुम्ही घ्या, ऑरेंज कलर मध्ये खूप छान दिसते. तर ही एक पैठणी, परत ही छान पार्टीवेअर साडी आहे आणि अशी तिला गोंडे पण आहे, अशी मस्त छान अशी गोंडे आहे, पदर असं भरलेला आहे तिचा, असं मस्त पदर भरलेला आहे अशी छान. तर ही साडी पण इतकी छान दिसते ना, खूप छान दिसते. तर ह्या दोन आहे माझ्याकडं रेड कलर मध्ये. तर चला म्हटलं आज तुम्हाला साड्या पण दाखवू आणि त्यांचं कसं घड्या पण चेंज करायच्या होत्या ना मला, तर नेहमी साडी जास्त टिकण्यासाठी घडी चेंज करत जा तुम्ही. तर ही मस्त अशी रेड कलरची साडी आहे माझी, तर ही पण खूप छान खूप छान आहे ही. आणि ही साडी ना मी तथास्तूमधून घेतली होती, पुण्यातून. तथास्तू आहे ना जे ब्रँड, तथास्तूच्या साड्या खूप छान त्यांच्या, तर त्यांच्याकडनं ही साडी घेतलेली होती तिथून. तर ही आणि ती दोन्ही सोबतच घेतल्या होत्या मी. ही होती 4000ची होती ही साडी आणि ही होती 2500ची, ही 2500ची साडी होती. तर अशा ह्या दोन मी साड्या घेतल्या होत्या तेव्हा. तर एवढी थंडी ना त्याच्यामुळे. तर त्याच्यानंतर मग माझ्या खूप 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 आवडीच्या साड्या मी त्या तुम्हाला आज दाखवत आहे. तर ही एक साडी त्याच्यातली, ही पण मला खूप जास्त आवडते. तर अशी कलरची साडी घ्या, इतकी छान दिसते ना. हा कलर पण खूप उठून दिसतो असं मस्त. पूर्ण अशीच साडी आहे, पदर फक्त वेगळा आहे. पदर हा आहे तिचा, असा पदर आहे. तर ही पण खूप छान दिसते. त्याच्यानंतर ग्रीन मध्ये दोन कलर आहे माझ्याकडे. एक कलर कुठे ठेवला आहे मी, एक कलर दुसरीकडे वाटतो. तर हे ग्रीन साडी तर सर्वांकडेच असेल. याचे मस्त लाल काटा आहे अशी, हा पदर आहे. तर ही ग्रीन साडी ही पण खूप भारी दिसते. तर ही एक माझी साडी खूप फेवरेट आहे. त्याच्यानंतर ह्या दोन्ही सेम साड्या आहे माझ्या. एक एकदम light pink colour sari, light, आणि त्याच्यातच दुसरी सेम साडी येल्लो कलर. अशा ह्या दोन साड्या मस्त अशा सेम आहेत ते ह्या दोन्ही. तर चला म्हटलं मी तुम्हाला पण दाखवते आज माझ्या साड्या. तर ही एक, त्याच्यानंतरच पिंक मध्येच अजून एक कलर आहे, पार्टीवेअर साडी आहे ही पण. तर ही अशी साडी आहे पिंक कलर मध्येच, तर खूप छान दिसते ही पण. थोडा शेड वेगळा आहे त्याचा. त्याच्यानंतर आकाशीमध्ये प्रत्येक साडीचे दोन दोन कलर आहे. तर ही पण खूप छान साडी आहे, मी खूप आधी घेतलेली होती. तर कापड खूप छान आहे याचा आणि याच्यावरचा फोटो पण खूप या साड्यांवरचे फोटो आहेत. तर मला जर फोटो भेटले ना की मी व्हिडिओच्या बाजूला ऍड पण करेल ह्या साडींचे. तर ही एक साडी सर्वात जास्त माझ्या आवडीची साडी ही आहे. हिचे काठ खूप भारी आहे आणि हिचे काठ आहे ना इतके छान मस्त असे गोल्डन गोल्डन गोल्डन, म्हणजे असं रोज कलर नाही का तो कलर खूप छान दिसते, दिसायला खूप सुंदर दिसते साडी, खूप छान. माझी पण फेवरेट साडी आहे ही. त्याच्यानंतर माझ्याकडे ऑर्गेन्झा मधल्या साड्या आहे, त्याचं कलेक्शन आहे. त्याच्यानंतर कॉटन मध्येच आहे, कॉटन मध्ये ही एक साडी आहे मस्त छान सिंपल, खूप छान याचा लुक येतो ह्या साडीचा पण. ही एक. त्याच्यानंतर ऑर्गेन्झाचे हे कलेक्शन पूर्ण प्लेन. तर ही अशी एक साडी आहे, प्लेन आहे पूर्ण प्लेन, मस्त पार्टीवेअर. त्याच्यानंतर हा येल्लो कलर, हा एक येल्लो कलरची खूप भारी दिसायला पण हा कलर येल्लो आणि त्याचं व्हाईट ब्लाऊज, पिंक ब्लाऊज आपण वेअर करू शकतो.
त्याच्यानंतर माय फेवरेट ही पण एक खूप आवडते मला, मस्त अशी पार्टीवर साडी आहे, ही पण खूप छान दिसते माझी ही साडी, मला खूप आवडते. ही एक त्याच्यानंतर ही पार्टीवर ही पण साडी खूप छान आहे, कधीची काढलीच नाही. तर अशी ही पण साडी खूप छान दिसते. अशी ही साडी आहे, खूप मऊ आहे, खूप छान दिसते साडी. त्याच्यानंतर तर ही साडी तर पॅकिंग आता मी काय खोलत नाही. ही माझी वेल्वेटची साडी, ही पण मला खूप आवडते, वेल्वेटची आहे, मस्त अशी पिकॉक कलर. आणि ही माझी खूप खूप जास्त ही पण फेवरेट आहे, अशी मस्त. तर ही साडी खूप जणांकडे असेल पण खूप छान आहे, खूप महागाची ही साडी. अशी ही एक माझा आवडीचा कलर हा साडीचा. तर अशी ही एक साडी आहे, खूप छान दिसते ही पण. तर अशा ह्या माझ्या खूप जास्तीच्या फेवरेट साड्या आहे एवढ्या, खूप बाकीच्या तर आहे पण ह्या खूप जास्त मला आवडतात, ह्या इतक्या माझ्या ह्या साड्या खूप जास्त. आणि मी ह्या साड्या ना मध्ये मध्ये काय करते, त्याच्या घड्या बदलून ठेवते, नाही तर त्याच घड्या ठेवल्या ना आपण तर काय होतं, साड्या खराब होतात. म्हणून मग त्यांना सारखं घडी बदलायची, घडी बदलून मग साड्या ठेवायच्या, म्हणजे चांगल्या साड्या राहतात. तर हेच मी करत असते. तर आता चला मी यांच्या घड्या व्यवस्थित आता बदलवते आणि मग ठेवते यांना सर्व. तर इतक्या साड्या आहे माझ्या, शकता अशा ह्या साड्या माझ्या आहे. ही वेल्वेटची नीट राहायला पाहिजे ना, आपण त्याच्या काय करायच्या घड्या बदलायच्या आणि मग नंतर ठेवायच्या आहे.
तर मी आता काय करणार, ह्या साड्या सर्व मोकळ्या करून ठेवणार, 1-2 तासासाठी हवा लागायला पाहिजे आणि घड्या पण मग घडी जी आहे ना ती बदलायला पाहिजे, जेणेकरून आपल्या साड्यांचं आयुष्य वाढेल, त्या साड्या खूप जास्त टिकतील, नाही तर वदरतात, खराब होतात. त्याच्यामुळे मग मी ना ह्या अशा साड्या एक एक दोन दोन महिन्यातून असं करत असते. तर ॲटलिस्ट 2 किंवा 3 महिन्यातून तरी करा तुम्ही, वेळ नसेल तर. तर ह्या सर्व साड्या आता मी पसरून देणार, नंतर व्यवस्थित घड्या करून ठेवणार आहे मी.
तर असेच मी माझ्या साड्यांची काळजी घेते आणि तुम्हीसुद्धा अशी साड्यांची काळजी घ्या, जेणेकरून आपण एवढ्या महागाच्या साड्या घेतो ना, त्या नीटनेटक्या राहाव्या, व्यवस्थित ठेवल्या जाव्या. तर आपण अशी आपल्या साड्यांची काळजी घ्यायची आहे.
याला मी सर्व साड्या अशा मस्त पसरून दिलेल्या आहे. थोडा वेळ राहू दिला तर याच्यातला वास वगैरे सर्व असं निघून जाणार. मग त्याला आपण मस्त घडी करून ठेवायचे आहे. तर याला मी थोडा वेळ असंच सोडणार आहे, नंतर मग आवरायला घेईल. तर याने काय होतं, आपल्या साड्या आहे ना.